महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सर्वांना विनंती आहे, कृपया खाली बसा.
महत्वाचा क्षण आहे, प्लीज मागे.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमदार छगनरावजी भुजबळ साहेब. अशी परंपरा या महाराष्ट्राला दिली. याच तीर्थक्षेत्र अरणमध्ये
आम्हाला दिलं ते पिंपरी चिंचवड परिसरानं आम्हाला दिलेलं आहे, त्यांचं आम्ही नम्रतापूर्वक अभिवादन करतो. तदनंतर आम्हाला सर्व करण्यासाठी पाठबळ दिलं.
देवेंद्रजी फडणवीस साहेब.
जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाच.
ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील वंदन करतो की श्री क्षेत्र उरण या ठिकाणी, अरण या ठिकाणी आज जिथे खऱ्या अर्थानं सावता महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा विचार दिला, जिथनं विचाराचं अंकुर फुटलं त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटतं की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो नाही तसा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल. आणि भुजबळ साहेब, याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण देऊच, पण आजच शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ. कारण तुम्ही स्वतः सांगितलं नामदेव महाराजांनी अरणबद्दल काय बोललेलं आहे, धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान, सावता तो सावता सागर, प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी, असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे. ही संत भूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं, पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव.